नमस्कार, मी आशिष मगर, स्वागत आहे तुमचं ATM GURU या युट्यूब चॅनलवर. आणि आज आपण एक असा व्हिडिओ घेऊन आलो की जे लोक सतत आपल्याकडे सगळं असून जे लोक टेन्शनमध्ये असतात आणि ते स्वतःमुळे नाही तर दुसऱ्यांमुळे टेन्शनमध्ये असतात, कायम दुसऱ्यांचा विचार करून करून जे टेन्शनमध्ये असतात अशा लोकांसाठीचा आज हा व्हिडिओ घेऊन आलो. हा व्हिडिओ तुमचं आयुष्य बदलवून टाकणार आहे, तुम्हाला कसं जगायचं, आनंदी कसं जगायचं ते शिकवणार आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक मंत्र देणार आहे, फक्त चार शब्दांचा मंत्र, तीनच शब्दांचा, ज्याच्यामध्ये फक्त तीनच शब्द आहेत. या तीन शब्दांचा मंत्र तुमच्या आयुष्यातलं सगळं टेन्शन, सगळा ताण तणाव सगळं दूर करून टाकणार आहे. म्हणजे मंत्र म्हणजे तुम्ही म्हणाल की सर आम्हाला काय माळ घेऊन जपायचा किंवा काय, अहं, तो मंत्र फक्त अंमलात आणायचा. किती शब्दांचा? फक्त तीन शब्दांचा मंत्र आहे तो, फक्त तुम्ही अंमलात आणायचा आणि तुम्ही तुमचं आयुष्य पूर्णपणे बदललेलं असेल. तर पाहूयात. आता पहा, आपल्याकडे लोक वेगवेगळ्या कॅटेगरीचे असतात. म्हणजे काही लोक कसे असतात माहितीये का, की जे लोक सतत विचार करत असतात. काय विचार करतात माहितीये का, की लोक माझ्याबद्दल काय विचार करत असतील, म्हणजे मी जर असं केलं तर तो माझ्याबद्दल काय विचार करेल, ती माझ्याबद्दल काय विचार करेल, घरचे माझ्याबद्दल काय विचार करतील, शेजारचे माझ्याबद्दल काय विचार करतील, समाज माझ्याबद्दल काय विचार करेल, लोक माझ्याबद्दल काय विचार करतील, माझ्यासोबत जे काम करणार ते माझ्याबद्दल काय विचार करतील, माझ्यासोबतच्या माझ्या मित्र किंवा मैत्रिणी माझ्याबद्दल काय विचार करतील. असे लोक सतत डोक्यामध्ये कोणतीही गोष्ट करायची असू द्या त्यांना, कोणती पण, ते सतत काय करणार की माझ्याबद्दल लोक काय विचार करतील या विचारातच असतात आणि फुल टेन्शन मध्ये असतात बघा. तर अशा लोकांसाठी माझ्याकडे एक सोपा साधा सरळ प्रश्न आहे, त्यांनी तो फक्त स्वतःला विचारायचा. काय विचारायचं स्वतःला? एक सोपा प्रश्न. काय म्हणायचं? पहा, लोक माझ्याबद्दल काय विचार करत असतील किंवा लोक माझ्याबद्दल काय विचार करतात हाही विचार जर मीच करत बसू तर मग लोकांनी काय करायचं बाबा, आहे की नाही? सोपा प्रश्न आहे, साधा प्रश्न आहे, विचारा स्वतःला, आहे की नाही? लोक माझ्याबद्दल काय विचार करत असतील हाही विचार जर मीच करत बसू तर मग लोकांनी काय करायचं? हा, त्यांनी काय गोट्या खेळायच्या का मग? बाबा ते त्यांचा विचार आहे, त्यांना करू द्या, त्यांचं काम आहे, ते तर आपलं काम नाही. आपलं आपण काम करायचं, आपलं आपण आपल्याला जे योग्य वाटते, जे करावं वाटतं ते आपण आपल्या पद्धतीनं करत राहायचं. लोकांचा विचार करायचा नाही. लोक गेले कुडात, आमच्या इकडे एक शब्द इकडे आहे की नाही, कुडात गेला काम धंदा, आहे की नाही? तर ते तसं कुडात गेले लोक, काय घेणं देणं नाही. लोकांचा विचार लोकायला करू द्यायचा, तुम्ही तुमचं मस्त त्यांचा विचार न करता जगा, त्यांचं काम तुम्ही करू नका, त्यांचं काम त्याला करू द्या, तुमचं काम तुम्ही करा. आता दुसरी एक पद्धत आहे आपल्याकडे. काही लोक असे असतात पहा, जे सतत कोणत्या टेन्शनमध्ये असतात माहिती का, कोणी माझ्यावर नाराज होऊन माझ्याशी बोलणं सोडू नये, कोणी माझ्यावर नाराज होऊ नये, त्यांनी माझ्याकडे पाहून तोंड वाकडं करू नये, त्यांनी मला निग्लेक्ट करू नये, म्हणजे माझ्याशी बोलणं बंद करू नये, म्हणून काय करतात स्वतःची इतकी ओढाताण करून घेतात. एकाला सांगितलेलं असते मी तुझ्याकडे चार वाजता येतो, दुसऱ्याचा कोणाच तरी फोन, त्याला म्हणते मी साडेचार वाजता येतो, मग हे इकडून चार वाजता निघते, त्याच्याकडे जाते, तिथून गडबड गडबड दुसऱ्याकडे जाते, जाताना याच्या मनात विचार येते याला मी कमी वेळ दिला, मग आता हे यानं माझ्यासोबत बोलणं सोडलं तर कसं होईल. लगेच तिकडे जाताना तिकडचा विचार करते की तिकडे तर त्याला साडेचारला म्हणलं होतं, आता पावणे पाच झाले, मग आता त्यानं माझ्यासोबत बोलणं बंद केलं तर कसं होईल. मग हे काय करते, सतत त्याच्या डोक्यात एकच विचार असते की माझ्यामुळे कोणी नाराज झालं तर काय होईल आणि माझ्यासोबत बोलणं बंद केलं तर काय होईल, माझ्यासोबत कोणी नाराज झालं तर काय होईल, माझ्यासोबत बोलणं बंद केलं तर कमी म्हणजे काय होईल. अशा लोकांसाठी पण एक प्रश्न आपल्याकडे साधा सोपा सरळ. बघा भाऊ, या जगात आपल्यासोबत न बोलणारे आहे की नाही करोडो लोक आहेत. किती येतं? करोडो, जे आपल्यासोबत बोलत नाही. या जगातले करोडो लोक असे आहेत जे आपल्यासोबत बोलत नाही. या करोडोमध्ये अजून दोन चार जणांची भर पडली, काय फरक पडणार नाही का आपल्या आयुष्यात? काही ढेकळं फरक पडणार नाही. त्याच्यामुळे ताण घ्यायचा नाही. ऑलरेडी करोडो लोक आपल्यासोबत बोलत नाहीत ना, त्याच्यात आणखी दोन चार वाढतील, वाढू द्या, पण त्याच्यामुळे तुमचं आयुष्य खराब करून घेऊ नका. तुम्ही ताण घेऊ नका, तुम्ही रिलॅक्स राहा, मस्त राहा, जे तुम्हाला योग्य वाटते, जे होते तेच करा. झाली कमिटमेंट तर करा, नाहीतर लोकांसोबत कमिटमेंट करू नका, कोणाला वचन देऊ नका, कोणाला शब्द देऊ नका, काहीच नाही. तुम्ही तुमचं व्यवस्थित जगा, सुखरूप जगा, कारण आयुष्य फक्त एकदाच मिळतं, परत परत आयुष्य मिळत नाही. हे सगळं आयुष्य दुसऱ्याच्या विचार करण्यात जर घातलं तर तुम्हाला तुमचं जगायचं राहून जाईल. आता तिसरी एक महत्वाची कॅटेगरी असते, काही लोक असे असतात पहा, म्हणजे काय करत राहतात की सतत आणि सतत कुठे एखाद्या ठिकाणी गेलं की ते मला असं बोललं, ते मला तसं बोललं, त्यानं माझ्यासोबत असं वागलं, त्यानं माझ्यासोबत तसं वागलं, आहे की नाही, याचं एक टेन्शन राहते. समजा लग्नात जरी गेले, लग्नात गेल्यावर सुद्धा की ती बाई मला असंच म्हणली, ती बाई मला तसंच म्हणली, हेच काऊन गिफ्ट आणलं म्हणली, तू काय गिफ्ट, म्हणजे इतकं टेन्शन असते, कोण मला काय म्हणलं, कोण माझ्याशी कसं वागलं, याचं इतकं टेन्शन घेतात, इतकं टेन्शन घेतात काही लोक की मला त्यांना सांगावं असं वाटते की बाबा मला एक साधी गोष्ट सांगा, समजा तुम्ही बसमध्ये बसले आणि बसवाला ड्रायव्हर भीर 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 बस पळवायला ह्या शंभर एकशे वीसच्या स्पीडनं, आणि तुम्ही बसलेले आहेत, समोरून वाहन आलं काय आलं दिसलं की समजा तुम्ही कितीही जोरात तुमचा पाय दाबला आहे ना, कितीही जोरात दाबला तुमचा पाय, ब्रेक लागणार आहे का? नाही. ब्रेक कोणाला लावायचं? बसच्या ड्रायव्हरला. ब्रेक कोणाच्या पायात आहे? बसच्या ड्रायव्हरच्या पायात आहे. समजा टर्न आला आणि तुम्ही किती बी हातानच करायली, अरे घे घे इकडे घे घे, काही फायदा आहे का? काही फायदा नाही. टर्न कोण करणार आहे? तो ड्रायव्हर. पिक्चरमध्ये बऱ्याच वेळा खेड्यापाड्यात आपण पिक्चर पाहताना पहा, माहेरची साडी असेल किंवा काही असेल, जुन्या काळात आपण पिक्चर पाहायचो. पिक्चर पाहताना महिला काय करायच्या, समजा एखादी हिरोईन असेल किंवा नटी असेल आणि ती जर समजा तिच्या मागे चोरं लागलेली असतील किंवा गुंडे किंवा लुटारू तिच्या तिची इज्जत घ्यायसाठी कोणी मागं लागलेली असेल आणि मग अशी एका दोघांची चुकामुक झाली आणि हिरोईन जर समजा अचानक आता त्या व्हिलनकडेच चाललेली किंवा त्या गुंड्याकडेच चाललेली, त्या ते तिच्या मागे जे लागला त्याच्याकडेच चाललेली, तर लोकच ओरडायला लागतात, त्या बायाच ओरडायला, अरे तिकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको, तिकडे ते आहे, माहिती ते आहे, ते आहे, तिकडे ते आहे, तिकडे ते आहे, जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको. मला सांगा, आपण किती बसून बोंबललो, पिक्चर ज्यानं तयार केलाय त्याला माहित आहे कोणीकडे हिरोईनला जायचं आणि कोणीकडे काय करायचं आहे की नाही. मग आपण बोंबलून फायदा आहे का? सेम टू सेम कंडिशन इथं तशीच आहे. लोक तुमच्याबद्दल जे काही बोलतात, तुमच्याशी जे काही वागतात, त्याला तुम्ही नियंत्रित करू शकता का? करू शकत नाही. त्यांचं बोलणं, त्यांचं वागणं तुमच्या हातात आहे का? तुमच्या नियंत्रणात आहे का? नाही. मग तुम्ही कितीही बोंबला, कितीही ओरडा, त्याचा काही फायदा आहे का? नाही. म्हणून लोकांना जसं बोलायचं तसं बोलू द्या, लोकांना जसं वागायचं तसं वागू द्या, तुम्ही त्याच्याकडं लक्ष देऊ नका, सोडून द्या. हाती चले बाजार, कुत्ते भोके हजार. कोणाला काय बोलायचं काय वागायचं सोडून द्या. जी गोष्ट आपल्या हातातच नाही तिथं आपण काहीच करू शकत नाही, तिथं प्रयत्न करून काही फायदा नाही, ओढाताण करून काही फायदा नाही. बसच्या ड्रायव्हरच्या पायात ब्रेक आहे, तो त्याचा दाबल, आपण कितीही जोरात पाय दाबला काही फायदा होणार नाही, उगी एनर्जी वाया घालू नका. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा, या जगात आणखी काही लोक असे असतात की जे सतत त्यांना काय वाटतं माहितीये का, की मला भावच दिला नाही कोणी. समजा एखाद्या लग्नात गेले आणि कोणी तुम्हाला राम राम नाही घातला, अरे यार त्यांनी मला राम रामच नाही घातला. एखाद्या ठिकाणी गेले तुम्ही आणि चार पाच मित्र आहेत, तुम्ही त्याच्यात गेले आणि तुम्हाला कोणी पाहिलंच नाही, किंवा हे मित्र आला म्हणून तुमच्या हातात हात दिला नाही, टाळी दिली नाही, किंवा मैत्रिणीमध्ये गेलात कोणी तुम्हाला बोललं नाही, म्हणजे तुम्ही सतत टेन्शनमध्ये, कशाला मला कोणी भावच देईना, माझी काही किंमत आहे का नाही, मला कोणी विचारलंच नाही, मला कोणी जेवच म्हणलं नाही, मला कोणी खायच म्हणलं नाही, मी रुसून बसलो तर माझा कोणी रुसवाच काढला नाही, मी थोडंसं फुगून बसलो तर कोणी फुगवाच काढला नाही, मी फोन दोनदा कट केला तर मला तिसऱ्यांदा फोनच केला नाही, मी चारदा मेसेज केले पण मला रिप्लायच दिला नाही, मी आठदा फोन केला पण मला कोणी रिप्लायच दिला नाही, मी कित्येक वेळा व्हिडिओ कॉल केले पण मला कोणी कॉलच केला नाही. असे जे लोक आहेत ना की ज्याला वाईट वाटत राहतं की कोणी मला भाव देत नाही, कोणी मला विचारत नाही, कोणी मला रिप्लाय देत नाही, हे जे लोक आहेत हे लोक सुद्धा कायम टेन्शनमध्ये असतात. याच यांना कुठेही न्या, कशाही ठिकाणी न्या, ते तिथे एकतरी माणूस आता शोधून काढतील की तुमच्याजवळ म्हणतील, मग त्याला इतकं बोललो मी पण ते मला बोललंच नाही, त्याने मला भावच दिला नाही. तर अशा लोकांना सांगतो, बघा भाऊ, साधी आणि सोपी गोष्ट सांगतो, हे जग इतकं मोठं आहे, इतकं मोठं जग आहे, हे जग इतकं मोठं आहे की या अख्ख्या जगात आपलं अस्तित्व झाटभर आहे. किती आहे? झाटभर आहे की नाही? मराठीतला शब्द आहे, आमच्या खेड्यापाड्यातला आहे, काहीच वाईट वाटून घेऊ नका तुम्ही. या अख्ख्या जगात आपलं अस्तित्व फक्त झाटभर आहे, त्याच्यामुळे तुम्ही बिलकुल ताण घ्यायचा नाही. आपल्याला तेवढं समजा आणि स्वतःला महत्व देणं बंद करून टाका. कोणी तुम्हाला बोललं नाही बोललं, भाव दिला नाही दिला, अरे तुमच्यावर डिपेंड ठेवा ना की मला कोणाचा भावच घ्यायचा नाही, आहे की नाही? शंभर वेळा फोन करायला मला रिप्लायच करणं झाले, अरे त्यांना करू दे शंभर वेळा, तूच करू नको ना कॉल, तू फोनच करू नको, तू मेसेजेस पाठवू नको, होऊ दे काय व्हायचं ते, तुझं तुझं मस्त जग आहे की नाही, एन्जॉय कर. म्हणून आपल्या स्वतःला कमीत कमी महत्व द्या, बिलकुल महत्वच देऊ नका स्वतःला. आपण स्वतःला पामर समजा, आहे की नाही, आपलं काहीच अस्तित्व नाही, आपण या जगात नगण्य आहोत असं समजा आणि तुम्ही तुमचा कार्यक्रम चालू ठेवा. ठीक आहे. आता सगळ्यात महत्वाचं आहे की मी जे तुम्हाला सांगितलं होतं की मी तुम्हाला एक मंत्र देणार आहे, कशाचा? सुखी जीवन जगण्याचा. तर साधा सोपा सरळ मंत्र आहे. पहा काय असतं, बरेच जण एखाद्याने दुसऱ्यानं चूक केली, समजा आपल्या बायकोनं चूक केली किंवा एखाद्या बाईच्या नवऱ्यानं चूक केली किंवा तिच्या मुलानं चूक केली किंवा मुलीनं चूक केली किंवा वडिलानं चूक केली किंवा आईनं चूक केली, तरी स्वतःला लावून घेत राहतात. तिच्याच्यानं चूकच कसं काय झाली, ते चुकलंच कसं काय, त्याच्यामुळं असं झालं, त्याच्यामुळं तसं झालं. हे बघा भाऊ, सगळ्यात मोठी गोष्ट, तुम्ही कोणाकडेही लक्ष देऊ नका. तुम्ही स्वतःला असं समजूच नका की अख्खी पृथ्वी फक्त तुमच्यामुळे फिरायली, जे काय घडायले ते तुमच्यामुळे घडायले. तुम्ही या सगळ्यातून बाजूला पडा आणि एकच मंत्र देतो मी तुम्हाला, एकच, तुम्ही फक्त तेवढा मंत्र पाळायचा. मंत्र आहे ओम दुर्लक्षाय नमः. काय आहे? ओम दुर्लक्षाय नमः. म्हणजे प्रत्येक गोष्टीकडे दुर्लक्ष करा. असं समजा की माझा आणि याचा काही काडीचा संबंध नाही, तो मी नव्हेच, असं समजा आणि असं वागा. म्हणजे जेणेकरून काय होईल, तुम्हाला उभ्या आयुष्यात टेन्शन घ्यायचं कामच पडणार नाही. म्हणून हा मंत्र नक्की लक्षात ठेवा, ओम दुर्लक्षाय नमः. कोणाचं काही आवडलं नाही दुर्लक्ष, कोणाचं काही बोलणं आवडलं नाही दुर्लक्ष, वागणं आवडलं नाही दुर्लक्ष, कोणाचं काही काहीच नाही आवडलं तरी दुर्लक्ष. दुर्लक्ष म्हणजे दुर्लक्ष, फक्त दुर्लक्ष करा आणि सुखी जगा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट करून कळवा की मी जे काही सांगितलं ते तुम्हाला पटलं का नाही, बरं का. ठीक आहे, थांबूया इथं. धन्यवाद.